नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? बऱ्याच दिवसानंतर एका सुंदरशा व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण निघालेलो आहोत क्षेत्रपाल श्रीदेव वेतोबा या मालिकेतून सगळ्यांच्या घराघरात पोहोचणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेतोबाचं दर्शन घ्यायला. वेंगुर्ल्यापासून 12 किलोमीटरवर असणाऱ्या Aaravali या गावात आपण जात आहोत आणि आत्ता दुपारचे 2 वाजलेत. व्हिडिओत बघून तुम्हाला कळत असेल की इथे किती प्रखर ऊन आहे, पण तरीसुद्धा या उन्हाचा आम्हाला त्रास होत नाही आहे. कधी कधी उन्हामुळे डोळे दुखतात, शरीर थकल्यासारखं वाटतं, पण तरीसुद्धा इथे त्रास तसा होत नाही आहे. कारण फक्त एकच, ते म्हणजे इथली हिरवीगार झाडं. त्यामुळे इथे झाडं लावणं किती गरजेचं आहे बघा. आता काही वेळातच आपण तिथे पोचणार आहोत, पण त्याआधी तुमच्यापैकी कोणी कोणी या मंदिरात जाऊन आलंय कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. हे मंदिर रस्त्यालगतच आहे, त्यामुळे आपल्याला गाडी पार्क करून चालत वगैरे जायची कुठेही गरज नाही आहे. आता पोचलोय आपण. जसं आपण आतमध्ये कमानीतून प्रवेश करतो तेव्हा आपल्याला बघा सगळीकडे केळीच दिसत आहे. सगळ्या दुकानांमध्ये केळीच आहेत, कारण इथे वेतोबाला केळी फार आवडतात आणि त्यामुळे इथे भाविक केळीच घेऊन जातात. आता हा सभामंडप आहे आणि इथल्या खांबांवर बघा वेगवेगळ्या देवांची चित्र दिसत आहेत. पूर्वी वेतोबाची मूर्ती ही फणसाच्या लाकडापासून बनवली जायची, त्यामुळे दर 100 वर्षांनी प्रतिष्ठापना केली जायची. म्हणूनच या गावातील लोक फणसाच्या झाडाला वेतोबा मानतात आणि हे झाड कधीही तोडलं जात नाही आणि जरी तोडायचे झाले तरी पहिल्यांदा वेतोबाला कौल लावला जातो. मग गावातील एका कलाकाराने पंचधातूची वेतोबाची मूर्ती बनवली आणि आता याच मूर्तीचे या मंदिरामध्ये पूजन केले जाते. ही मूर्ती सुमारे 7 फूट 6 इंचाची असून द्विभुज मूर्ती आहे. काही मंदिरांमध्ये बघा प्रवेश केल्यावर आपल्याला सकारात्मक ऊर्जा जाणवते, खूप शांत प्रसन्न वाटतं. तसंच काहीसं आता या मंदिरात सुद्धा वाटत आहे. आता थोड्याच वेळात आपण वेतोबाचं दर्शन घेऊया. या वेतोबाला चामड्याच्या चपलांचे जोड सुद्धा दिले जातात. आता काही लोकांचे नवस पूर्ण झाल्यावर देतात, तर काही लोक असेच स्वइच्छेने सुद्धा देतात. ओम नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः. इथे आता बाजूला बघा चामड्याचे चपलांचे जोड तुम्हाला दिसतील.
हे बघा, आणि हे जे कपाटात ठेवलेले आहेत ते 100 ते 150 वर्षापासूनचे आहेत. आणि जसजसे हे चपलांचे जोड जुने होतात तसतसे ते एका विशिष्ट डोंगरावर नेऊन मंत्रोच्चाराने ते पुरले जातात. कालांतराने हे जोड खालच्या बाजूने आपल्याला झिजलेले दिसतात, कारण हेच जोड घालून vetoba गावची राखण करायला जात असतो असं इथले भाविक सांगतात. खरंच खूप छान मंदिर आहे आणि इथली लोकंसुद्धा खूप छान आहेत, प्रेमाने बोलतात. त्यामुळे तुम्ही sindhudurg त आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.